CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेक पोलीस अधिकाऱ्यांचे विद्यार्थ्यांना सायबर क्राईमबद्दल मोलाचे मार्गदर्शन. रामटेकचे विभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते व रामटेक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आसाराम शेटे यांच्या संयुक्त मार्गदर्शनात एपीआय प्रशांत पाटणकर यांनी प्रकाश हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कांद्री माईन तसेच राष्ट्रीय आदर्श विद्यालय मनसर येथील विद्यार्थ्यांना सायबर क्राईमपासून बचाव व सतर्कता याबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. रामटेक तहसील अंतर्गत मनसर येथील सतरा वर्षीय विद्यार्थ्याने घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये सायबर क्राईमचे वाढते प्रमाण लक्षात घेता द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष आकाश वानखेडे यांनी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी, विद्यार्थी सायबर क्राईमपासून परावृत्त व्हावे याकरिता शाळेतील रामटेक तालुक्यातील शाळेत शिबिर आयोजित करण्याची मागणी खंड विकास अधिकारी पंचायत समिती रामटेक, डीवायएसपी रामटेक तसेच पोलीस निरीक्षक रामटेक यांना निवेदन देऊन केली होती. दिनांक वीस नोव्हेंबर रोजी प्रकाश हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कांद्री माईन व आदर्श विद्यालय मनसर येथे शिबिराचे आयोजन करून विद्यार्थ्यांना सायबर क्राईमपासून परावृत्त कसे करता येईल, सायबर गुन्हे कसे घडतात, त्यापासून बचाव कसा करता येईल याबद्दल मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी प्रकाश हायस्कूलचे मुख्याध्यापक मिलिंद वानखडे, शिक्षक अशोक नाटकर, विजय लांडे, सुचिता बिरोले, श्याम गासमवार तसेच आदर्श विद्यालय मनसरचे शिक्षक किशोर लेंडे, धोटे, राजू नरड, रामदास मालाधारी, स्वाती जयस्वाल, वैशाली लेंडे, दिनेश पंधराम, अनुपम पाटील व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
बनवून टाकतो.
जर समजा तो घाबरला नसता आणि त्यांनी येऊन तरी पोलिसांना सांगितलं असतं तर वेळेत आम्ही त्याचं अकाउंट ब्लॉक केलं असतं, आरोपीला शोध घेतला असता, त्याला समजून सांगितलं असतं, त्याच्या घरच्यांना माहिती सांगितली असती किंवा तो नंबर ब्लॉक करून टाकला असता, काहीतरी प्रिव्हेंटिव्ह उपाययोजना कर करता आल्या असत्या.
तुम्ही उद्या वाचून पोरायला सांगू शकता सकाळी.
पण प्रॉब्लेम काय झाला की त्यांनी ते डिप्रेशनमध्ये की आपली बदनामी होईल, तो घाबरला आणि त्यांनी ती आत्महत्या केली.